Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
पिंपरी चिंचवड पोलीस दलाच्या शिरपेचात पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयामध्ये कार्यरत असलेले पोलीस हवालदार शरीफ बबन मुलानी यांनी शरीरसौष्ठव बॉडी बिल्डिंग स्पर्धेमध्ये गोल्ड मेडल मिळवून आणखी एक मानाचा तुरा रोवलाय. या अगोदरही त्यांनी उत्तम कामगिरी केलेली असून गेल्या वर्षीही दोन हजार तेवीस मध्ये रामटेकडी पुणे येथे तेहतीसाव्या महाराष्ट्र पोलीस क्रीडा स्पर्धेतही बॉडी बिल्डिंग स्पर्धेत त्यांनी सुवर्ण पदक मिळवले होते. त्या अगोदर ऑल इंडिया नॅशनल गेम्समध्येही ब्रॉन्झ पदकाची कमाई केली होती. नाशिक येथील महाराष्ट्र पोलीस प्रशिक्षण प्रबोधिनी येथे चौतीसाव्या महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धा पार पडल्या. यावेळी उद्घाटन समारंभासाठी मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री दादाजी भुसे, आमदार सुहास कांदे, सीमा हिरे, पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, राज्य राखीव पोलीस दलाचे अप्पर पोलीस महासंचालक चिरंजीव प्रसाद, विभागीय आयुक्त राधाकृष्ण गमे, नाशिक महानगरपालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर, अपर पोलीस महासंचालक निखिल गुप्ता, विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर आरती सिंग, नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्ता कराळे, पोलीस प्रबोधिनीचे संचालक राजेश कुमार, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल, अप्पर जिल्हाधिकारी तथा प्रभारी जिल्हाधिकारी बाबासाहेब पारधे आदी उपस्थित होते. जगातही महाराष्ट्रात पोलिसांचा जसा लौकिक आहे तसाच महाराष्ट्राच्या क्रीडा क्षेत्रातही दबदबा आहे. खेळ, खेळाडू वृत्ती आणि पोलीस दलाचे मनोबल यांचा परस्पर संबंध असल्याने राज्यात क्रीडा क्षेत्राच्या विकासावर भर देण्यात येत आहे. खेळातूनच उत्तम पोलीस मनुष्यबळ मिळणार असल्याने क्रीडा सुविधांवरही भर देण्यात येतो. राज्यातील विभागीय, जिल्हा आणि तालुका स्तरावरील क्रीडा संकुलाच्या उभारणीसाठी विभागीय पन्नास कोटी, जिल्ह्यासाठी पंचवीस आणि तालुक्यासाठी पाच कोटी रुपयांचे अर्थसहाय्य देण्यात येत आहे. खेळाडूंना प्रोत्साहन मिळण्यासाठी रोख पारितोषिकांमध्ये पाच पटींनी भरीव वाढ करण्यात आली आहे. खेलो इंडिया राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा यातील खेळाडूंना अठ्ठावीस कोटी रुपयांची पारितोषिके वितरित केली आहेत. राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धेतील यशस्वी खेळाडूंना शासकीय सेवेत पाच टक्के आरक्षण देण्यात येत आहे. क्रीडा प्रमाणपत्रांची वैधता पडताळण्यासाठी ऑनलाईन प्रणालीही सुरू केली गेली आहे. चार फेब्रुवारी ते दहा फेब्रुवारी दरम्यान या स्पर्धा पार पडल्या. चौतीसाव्या महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धेमध्ये hockey, football, volleyball, basketball, handball, kabaddi, kho kho, कुस्ती, athletic, boxing, weightlifting, swimming, judo, cross country, taekwondo, wushu, shooting, sport weapon shooting, service weapon, power lifting, body building, वरिष्ठ अधिकारी शूटिंग, पाच किलोमीटर चालणे इत्यादी क्रीडा प्रकारांचा समावेश या स्पर्धेत करण्यात आला होता.
या स्पर्धेमध्ये दोन हजार चारशे चव्वेचाळीस पुरुष तर आठशे अठ्ठ्याऐंशी महिला सहभागी झाल्या होत्या. अमरावती परिक्षेत्र, औरंगाबाद आणि नांदेड परिक्षेत्र, कोल्हापूर परिक्षेत्र, नवी मुंबई, मीरा भाईंदर, कोकण परिक्षेत्र, मुंबई शहर, नागपूर शहर, नागपूर परिक्षेत्र, नाशिक परिक्षेत्र, पुणे शहर, पिंपरी चिंचवड आयुक्तालय, रेल्वे परिक्षेत्र, एस आर पी एफ परिक्षेत्र, ठाणे शहर प्रशिक्षण संचालनालय अशा विविध भागातून या स्पर्धकांनी क्रीडा स्पर्धेत आपला सहभाग नोंदवला होता. नाशिक येथे पार पडलेल्या चौतीसाव्या महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धेमध्ये पोलीस हवालदार शरीफ बबन मुलानी यांनी शरीर सौष्ठव बॉडी बिल्डिंग स्पर्धेमध्ये पंच्याण्णव ते शंभर किलो वजनी गटामध्ये सुवर्ण पदकाची कमाई करून पिंपरी चिंचवड पोलीस दलाची मान उंचावली आहे. यामुळे त्यांचं सर्वत्र कौतुक होत असून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.